महाराष्ट्रातील व भारतातील तमाम अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिल्ली आयटक भवनवरून लाल सलाम. नुकताच गुजरात हायकोर्टाने जो निर्णय अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी दिला त्याची संपूर्ण आदेशाची विश्लेषण केल्यानंतर आणि सुप्रीम कोर्टातील येथील एका वकिलाशी चर्चा केल्यानंतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांकरिता आनंदाची बातमी आलेली आहे की गुजरातमधील ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कायम करण्यात यावं आणि त्यांना कायम कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावं याकरिता जे पिटिशन काही वर्षा अगोदर दाखल केली होती त्यावर त्या अपीलचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. आणि अपीलमध्ये असं म्हटलं आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना चोवीस हजार रुपये आणि त्याहून निम्म्याप्रमाणे म्हणजे पंच्याहत्तर टक्केप्रमाणे मदतनीसांना वेतन द्यावं असं आदेशात स्पष्टपणे म्हटलेलं आहे. परंतु जो नियमित करण्याचा निर्णय होता, कायम करण्याचा दर्जा देण्याचा निर्णय होता, त्याला मात्र हरताळ फासलेली आहे. तर त्याविरोधात सुप्रीम कोर्टात पिटिशन दाखल करावा असं वकिलांचं मत आहे. आमचंही मत ते आहे, जसं मी मागच्या पोस्टप्रमाणे आपल्याला सांगितलं होतं. परंतु प्रश्न असा आहे की त्यांनी ते कारवाई लवकरात लवकर केली पाहिजे आणि आपल्यासाठी असा निर्णय झाले आलेला आहे की आपणही कोर्टात जावं की काय करावं याच्यासाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनचे अकरा सप्टेंबर रोजी राज्य काउन्सिलची बैठक आहे. त्या बैठकमध्ये या विषयावर संबंधित प्रस्ताव ठेवून पुढे काय कारवाई करावी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या फायद्यासाठी हा निर्णय घेण्यात येणार आहे. याच निर्णयाचा फायदा जर अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळाला तर तोच फायदा आशा कर्मचाऱ्यांना सुद्धा भविष्यात मिळू शकते, उमेद कर्मचाऱ्यांना मिळू शकते, शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना सुद्धा या निर्णयाचा फायदा मिळू शकते. तर तो फायदा कसा मिळू शकते याचा सुद्धा गहन चर्चा करणे आवश्यक आहे. म्हणून महाराष्ट्रातील आणि भारतातील तमाम आशा कर्मचारी, अंगणवाडी कर्मचारी, शालेय पोषण आहार कर्मचारी आणि उमेद कर्मचारी यांच्यासाठी एक आशेचा किरण निर्माण झालेला आहे. तर निश्चितच आपण रस्त्यावर आणि कोर्टात आपली लढाई लढू, लढेंगे आणि जितेंगे एवढंच बोलता थांबतो. मी कॉम्रेड नयन गायकवाड.